वळूयात पुढच्या बातमीकडे. नागपूर अधिवेशनाला गेलेल्या भाजपा आमदारांना उद्या सकाळी संघाच्या बौद्धिक वर्गाला उपस्थित राहायचंय. भाजपचे आमदार गेल्या अनेक वर्षांपासून या बौद्धिक वर्गाला उपस्थिती लावतात. यावर्षी महायुतीच्या आमदारांनाही संघानं निमंत्रण दिलंय. आता सगळ्यात उत्सुकतेचा विषय आहे तो म्हणजे अजित पवार यांच्या संघात अजित पवार यांचा. अजित पवार हे संघाच्या वर्गाला जाणार का, हाच प्रश्न आहे. बघूयात याच संदर्भातला रिपोर्ट.
अधिवेशनासाठी नागपूरला गेलेल्या महायुतीच्या आमदारांचा एक विशेष वर्ग घेतला जातो, तो म्हणजे संघाचं मुख्यालय असलेल्या रेशीमबागेतला संघाचा बौद्धिक वर्ग. यंदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं गुरुवारी सकाळी 8 वाजता महायुतीच्या नेत्यांना बौद्धिक वर्गासाठी निमंत्रण दिलंय. भाजपचे आमदार या बौद्धिक वर्गाला जातातच, मात्र यंदा अजित पवार आणि राष्ट्रवादीचे आमदार रेशीमबागेत जाणार का याची उत्सुकता आहे. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सध्या तरी या प्रश्नावर बोलणं टाळलंय.
अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जाण्याच्या संदर्भात स्पष्ट का नाही?
नाही, पण मला या विषयावरती माहितीच नाही आहे. मी दिल्लीमध्ये आहे. मी मगाशी स्पष्टपणे त्याचा खुलासा केला, त्याच्यामुळे मला त्या विषयावरती माहिती नाही. माहिती होईल त्यावेळेला मी जरूर आम्ही त्या विषयावरती चर्चा करू.
नागपूर अधिवेशनाच्या काळात भाजप आमदारांसाठी संघाचा बौद्धिक वर्ग घेतला जातो. संघाच्या विविध कामांबद्दल यामध्ये माहिती दिली जाते. अनेक वर्षांपासूनची ही परंपरा आहे. 2022 मध्ये शिंदे सत्तेत आल्यावर आणि 2023 मध्ये अजित पवार सत्तेत सहभागी झाल्यावर संघाच्या बौद्धिक वर्गाबद्दल जास्त चर्चा होऊ लागली. शिवसेनेचे काही आमदार या वर्गाला जातात, काही जात नाहीत. गेल्या वर्षी अजित पवार आणि त्यांच्या आमदारांनी या वर्गाकडे पाठ फिरवली होती. संघानं महायुतीच्या नेत्यांना दिलेल्या आमंत्रणावरून विरोधकांनी मात्र टीका केली आहे.
अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचं बौद्धिक संघ मुख्यालयात रेशीमबागेत घेतलं जाणार आहे. आता यापेक्षा अजून अधपतन या दोन पक्षांचं काय राहील? ज्या विचारधारेविरुद्ध हे सातत्यानं लढत राहिले, बाळासाहेब ठाकरे असतील, माननीय हिंदुहृदय सम्राट <clears throat> किंवा आम्ही असू सगळे, मुळात त्यांचं बौद्धिक हे दिल्लीमध्ये नेहमी घेतलंच जात आहे सध्या. आता नागपुरात सुद्धा हे बौद्धिकाला उपस्थित राहणार असतील तर आनंद आहे. त्यांनी शेवटी स्वतःचा पक्ष जो आहे हा फक्त विलीन करण्याचाच बाकी आहे.
अजित पवार महायुतीत सहभागी झाले असले तरी शाहू, फुले, आंबेडकरांच्या विचारधारेवरच पक्ष चालणार असल्याचं अजित पवारांनी वारंवार स्पष्ट केलंय. वक्फ बोर्ड, बटेंगे तो कटेंगे आणि नवाब मलिकांच्या उमेदवारीवेळीही अजित पवारांचे सूर महायुतीपेक्षा वेगळे होते. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला धक्का बसला होता, मात्र विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या यशामध्ये संघाचाही मोठा वाटा होता. त्याची दखल घेत अजित पवार आणि त्यांचे आमदार यंदा रेशीमबागेत जाणार का याची उत्सुकता आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.